नमस्कार मंडळी, कसे आहात? आज तुम्हाला मी गावठी वडे बनवत आहे. हे कांदा घेतलं आहे किसून, हे हळद, हे रवा आणि थोडं मीठ. हे थोडं शिजून घ्यायचं आहे, ते पिठामध्ये घ्यायचं शिजल्यानंतर. कांदा आणि रवा शिजलेला आहे, पिठावर घ्यायचा, गरम आहे. सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडी कस्तुरी मेथी घ्यायची आहे. असं मळून घ्यायचं आहे पीठ. बघा पीठ भिजून झालेलं आहे. त्याला असं पातेल्यात ठेवायचं आहे, त्याच्यावर असं निकाडा ठेवायचा आहे. गावाला आमच्या निकाडा ठेवतात. मग त्याला असा भूर द्यायचा आहे. मंडळी आता बनवायला घेते वडे. असे थापायचे आहेत वडे. मग असा छान फुगला आहे, लगेच भिजून केला तरी पण. वडे तयार झाले आहेत. तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा कसे झाले ते कमेंटमध्ये मला सांगा.